आणि आम्हाला ना त्या ठिकाणी म्हणजे रस्ता असं डायरेक्ट बंद झाला, कारण की इकडे कसं बिबट्यांचं वावर आहे थोडं.
मित्रांनो बघा, आम्हाला चालायला पण
पूर्ण गाव मित्रांनो या ठिकाणी कोणच नाही आता, पूर्ण गाव खाली.
विवेक येत आहे.
पूर्ण बुटात ना पूर्ण वल्ली झालेली आहेत.
पूर्ण ना खतरनाक एक आई.
ऊन लागतंय रे.
झोप काढून घे, मग जाऊ आपण आरामात वरती थोडा.
वरती इरशाल गाव आहे, इरशालवाडी.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये. तर आता मी जातोय इरशालगडला, जो की पनवेल पासून लगभग 30 किलोमीटर असेल. तर सोबत आहे विवेक, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपल्या श्रेयसनी नवीनच स्टार्ट केलेलं आहे ट्रेकिंग वगैरे, व्हिडिओ वगैरे, तर त्याला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब असू दे मित्रांनो. चला तर पुढे आता दाखवतो, मार्गदर्शन करायला आपल्याला आहे विवेक, सोबत ट्रॅकर मित्र.
सो मित्रांनो, या ठिकाणी आहे आपला वरती इरशालगड, आणि वरती इरशालवाडी जी होती ना ती आता ह्या ठिकाणी खाली आहे. हे बघा, ही आपली नवीन इरशालवाडी आहे.
बेडूक बघ बेडूक.
तर मित्रांनो, आता चालून चालून खूपच घाम येतोय आणि विवेक बघा आमचा पूर्ण जॅकेट खोलून चालत आहे.
गरमी होते सकाळ सकाळी, पण गरमी होते भरपूर.
पूर्ण भिजलो अक्षरशः आम्ही आता घामात. तर आता कधी पोचू आणि वरती कशा प्रकारचा व्ह्यू आहे तो तुम्हाला बघायला भेटेलच पुढे. तर यो कोण आहे बाबा?
ऊन लागतंय रे, जरा झोपतोय, डुलकी घेतोय.
झोप काढून घे मग जाऊ आपण आरामात वरती. थोडासा अजून चालायचं आहे. बघा मित्रांनो, दमलेला आहे, पक्काच दमलाय. <laughs> बॅग बिग सगळं इथे ठेवलं आम्ही. खूप दमलो होता चालून चालून. सूर्य पण आला आता मस्त. कालोख होता तेव्हा आलेलो आम्ही इथे वरती चढायला. पण आता चालून चालून आम्ही दमलेलो आहे. तर आता विवेक बोलतो थोडासा ब्रेक घेऊ, पाणी वगैरे पिऊ थोडासा. <laughs> पुढे बघा irshalgad आणि इकडे पुढे माथेरान आहे. माथेरान बघा, खूप सुंदर असं सरळ रेषेत दिसतं माथेरान आपल्याला. आणि इकडे मोरबे डॅम पूर्ण. तर मित्रांनो, जंगल बघा कशा प्रकारचं इकडे पूर्ण कालोख खूप मोठ्या प्रमाणात दिसतंय. झाडच झाड, झाडीच झाडी सगळीकडे. त्यामुळं इकडे जास्ती कोण येत तर नसणार, खास करून आत्ता तर कोणच नसेल येत पावसाळ्यामध्ये, पण आम्ही आलोच दोघा.
मित्रांनो, जे आपले ढग आहेत ना, ढग, ती ढग जी जातात ना अशी यांच्या आपल्या जे गवतांवरून, तेव्हा ते त्यांची ओस जे पाणी असतो ना ते बघा ह्या ठिकाणी असे वरती थांबतात.
<laughs>
हे बघा, बघा पाणी.
मित्रांनो, या इरशालवाडी आधीची गेल्या वर्षी इकडे दुर्घटना घडली होती. डोंगर आहे ना तो पूर्ण असं रात्रीच्या वेळेस खाली कोसळलेला.
आई शपथ विवेक, काहीच नाही र. चानसच नसेल भेटली काय? हा पत्रा वगैरे बघ ना, रीज वगैरे बघ कुठं आलं. बाबा. ही साईडून वरती जायचं लेफ्टशी, तिकडे पण आहे. ही साईडला जास्ती मारा ना बसला वाटतं विवेक.
नाही,
हा
पूर्ण गाव मित्रांनो या ठिकाणी कोणच नाही आता, पूर्ण गाव खाली आहे. खाली तुम्हाला मागाशी जे दाखवलं इरशालवाडी नवीन, सगळे आता तिकडे राहतात.
तर मित्रांनो, तुम्ही एक बघू शकता की ही घरं कशी काय प्रकारे बांधले असतील.
आणि बघा
गोठा होता ह्यो. रिक्षा वगैरे बघ तसे तसे ना सगळं असं ना. बाबा.
तर मित्रांनो, आता जंगल बघा कसं आहे, पूर्ण प्रमाणात जंगल. विवेक चालत आहे आपला पुढे, त्याच्या पाठीपाठी मी रस्ता शोधत शोधत. आम्हाला देखील परफेक्ट मध्ये रस्ता माहिती नाही, तरी आम्ही जातो आहोत, पण आम्हाला माहिती आहे आम्ही बरोबर दिशेने चाललोय. पण एकदा तुम्ही जंगल पूर्ण बघून घ्या मित्रांनो, काहीच नाही, फक्त एकच वाट, ती आहे ही. आता तुम्हाला मी खालचा नजारा दाखवतो इथून पुढून. किती फुटावर आलो तर आम्ही आता. हो, काय चल आहे वाढव दिसली का?
तर मित्रांनो, साईडला तुम्ही बघू शकता करवी महोत्सव.
<laughs> महोत्सव करवी, करवीची फुलंच फुले मित्रांनो. बघा, आम्हाला चालायला पण जागा नाही इथून, हात वगैरे वरती घेऊन चालायला लागतंय. <laughs> चला पुढे बघू आता.
तर मित्रांनो, ऍक्च्युली आम्ही ना इकडे मागच्या साईडला गेलेलो आणि तिकडे ना नंतर पुढे गेल्यानंतर आहे ना रस्ताच बंद झाला. आणि रस्ता पण तुम्ही बघू शकता ना, अशी वाट आहे पूर्णपणे. आणि आम्हाला ना त्या ठिकाणी म्हणजे रस्ता असा डायरेक्ट बंद झाला. म्हणजे समजा आता तुम्ही आम्हाला चकवा लागलेला आहे. आता आम्ही परत रिटर्न चाललोय त्या ठिकाणी, म्हणजे जिकडून आम्ही स्टार्टिंग केली ना ऍक्च्युली वाडीपासून, तिकडून आम्ही परत स्टार्टिंग करतोय. कारण की या ठिकाणी भटकू शकतो आपण. भरपूर मोठा आहे इरशालगड, बारीक नाहीये. अशी वाट आहे पूर्ण, चांगली वाट आहे, अशी पण नाही बघा.
फुलं झोपल्यांनी कुठं सकाळ झाली आपल्या.
मित्रांनो, ओस बघा आणि समोर आपल्या चरतायत गाई, तुम्हाला दिसत असेल तर मला माहिती नाही. बघा एवढं
सो मित्रांनो, आपल्याला इकडून जायचं आता आतमधून. आपला रस्ता आहे असा एकदम काताळामधून, एकदम या डोंगराचा जो भाग आहे ना, हा भरपूर वर्षाआधी इकडून वरून जो पडलेला आहे. हे बघा कसं एकदम सपाटच आहे. इकडे पाण्याची टाकी पण होती, बट आता सापडत नाही आपल्याला. बघूया पाणी पियाला आपल्याला भेटेल त्या ठिकाणी. पूर्ण अशी जंगल वाट आहे यार मित्रांनो. म्हणजे कुठं इकडे लेफ्ट साईडला. हे बघा मित्रांनो, इकडे पूर्ण अशी दरी आहे, एकदम सपाट आहे. हलकासा जरी आपला पाय त्या ठिकाणी गेला ना की मग झाला सत्यानाश. हे बघा, जे आपण जे पैसे बोलतो ना, पैसा, हे ते आहेत, पैसा आहे. एवढी पिल्ली कशी काय रे? एक एक पैसा किती पिल्ली टाकतोय बघा, भरपूर आहे तिकडे. यश श्रेयस नुसता पुढे पुढे चाललाय, मी मागे राहिलोय. आता वरती श्रेयस पहिला चढत आहे, वरती जातो मी पण त्याच्या मागे मागे. ही रस्सी दिलेली आपल्याला पकडायला या ठिकाणी. तर श्रेयस गेला वरती.
विवेक येत आहे आणि इथं छोटूशी प्रकारची एक सीडी आहे देखील आहे. तर विवेक,
शिडीच्या आतमध्ये छोटी गुफा पण आहे बघा, इकडे दिसेल तुम्हाला.
हो, एक छोटीशी गुफा आहे. चला विवेक,
गुफेत काही नाहीये, ठीक आहे, आपण वरती जाऊया.
तिथे विवेक चढत आहे.
हा हलतोय तो, आरामात यावं इथे. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला बोललेलो की पाण्याची टाकी आपल्याला भेटेल. या पाण्याची टाकी, आणि ह्याच्यात मच्छी पण आहेत आपले, फिश.
साप नको नसायला. हे बघा बारीक पळाला रे. आतमध्ये भरपूर मोठे मासे आहेत. सध्या आपल्याला पाणी पिण्यासारखं वाटत नाहीये, तरी आपण पिऊ, काय हरकत नाही. आता आपण वरती जाऊ अगोदर, खाली येताना पिऊया. सो मित्रांनो, इकडे लेफ्ट साईडला अपरिचित गुहेकडे रस्ता आहे आणि किल्ले इरशालगड गुहा, तर आपल्याला वरती जायचं आहे. पण इकडून आहे ना चढण जी आहे ना ती खूप रिस्की आहे आणि अपरिचित गुहेकडे मला असं वाटतं आपण नाही गेलेलं तर ठीक आहे, कारण की इकडे कसं बिबट्यांचं वावर आहे थोडं. म्हणजे हा जो पूर्ण पट्टा आहे ना माथेरान, प्रबळगड वगैरे या ठिकाणी बिबट्या आढळलेला आहे, त्यामुळे आपण तिकडे ना गेलेले चांगले आहेत. इथंच जाऊया आपण वरती. अरे बापरे, ॲक्च्युली मी या ठिकाणी फर्स्ट टाइम आलोय आणि आपल्याला रस्ता पण जास्त माहिती नव्हता, तरी आपण आलेलो आहेत बरोबर. आणि या ठिकाणी बघा पूर्ण बुट आहेत ना पूर्ण वल्ली झालेली आहेत.
पूर्णच्या पूर्ण होईल.
ते आपली जी गवतं असतात ना त्याच्यामुळे एवढी वल्ली झालेली आहेत, आतमध्ये पूर्ण सॉक्स आमचे वल्ले झालेले आहेत.
मंदिर दाखव आई देवी इकडे,
आणि इकडे मंदिर आहे, कदाचित हनुमान मंदिर असेल.
आई देवी मंदिर.
ओके, आई इरशाल देवी मंदिर, इरशालगडाची देवी. परत एक रस्सी आणि वरती परत एक शिडी. हे ॲक्च्युली जे वाडीतले लोक आहेत ना आपले, त्यांनीच हे सगळं आपल्यासाठी सोय उपलब्ध करून दिलेले आहेत.
हलतंय.
हे यार,
कितना खतरनाक है गाईज.
अरे हा इकडे ना शिडी एका रॉड वरती उभी आहे,
मित्रांनो, बापरे,
एक रॉड, आणि तो पण चिपकलेला नाहीये. रोप आहे का?
बापरे,
आता वरपर्यंत आपल्याला या रोपनी जायचंय.
ही रोप आहे. खाली बघा, पडलो तर डायरेक्ट खतम मित्रांनो, डायरेक्ट खतम.
नाही रे, हातपाय तुटते.
<laughs> चल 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 वरती चल तू. मी बसतो इथे, मला उभा पण नाही तर आहोत, थोडा कोडसा वाटतंय. चल
भाई तुझ्या भरोशावर चाललंय.
नको नको, तिच्या भरोशावर नको विवेक, नको, ऐक माझा. ये बात.
किती आहे
मित्रांनो, ही किती उंच आहे बघा ना गड, खूप म्हणजे खूपच उंच आहे हा गड. ही कमान बघा.
नैसर्गिक नेडे
तर मित्रांनो, ही आहे जुनी इर्शाळवाडी बघा, आणि त्याच साईडला आता नवीन झालेले, तुम्हाला दिसत असेल की नाही मला माहिती नाही, पण आता नवीन झालेली इर्शाळवाडी ती आहे. आणि जुन्या प्रकारे हालत बघा मित्रांनो.
आणि हा डॅम, मोरबे डॅम.
आणि तो आहे आपला मोरबे डॅम इकडं.
नवी मुंबईकर, नवी मुंबईचे जेवढे लोक बघतायत त्यांना हा इथला पाणी होतं.
<laughs> इथून पाणी जातं नवी मुंबईकर तुम्हाला सर्वांना. तर चला बघा ही जीवित हानी कशा प्रकारे झाली, पूर्ण माती इथून गेली आणि पूर्ण इर्शाळवाडी बंद होऊन बसली. चला मित्रांनो, बा आता वरती जातो, वरती काय होईल ते दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, या ठिकाणी पाण्याची टाकी आहे आणि तुम्ही रस्ता पण बघा इकडे. आणि इकडूनच दरी जी आहे ती कोसळलेली होती. तर आपण या ठिकाणी नाही जाणार आता, आपण वरती जाऊया.
इर्शाळगड चल.
सो मगाशी आपण आता खाली होतो,
<laughs>
वरती बघा इकडे लेले आहेत, खतरनाक. मला वरती जायचंय.
तर मित्रांनो, फायनली दुसरी इर्शाळगडची पाटी दिसलेली आहे. पुढं आता थोडाफार चढायचं बाकी आहे. हातवरती कर Vivek.
हा बघा, हा प्रबलगड आहे आपल्या इकडे.
विवेक बघा, आणि इकडे प्रबळगड आहे. विवेक दाखवतो तुम्हाला
हा प्रबलगड, त्याच्या मागे आहे कलावंती दुर्ग,
कलावंती दुर्ग. आणि हा आपला निसर्ग बघा
समोर तिकडे कर्नाळा किल्ला आहे. इकडे दिसणार नाही पण माणिकगड आहे. ह्या ठिकाणी जो दिसतोय तो आहे राजमाची.
राजमाची.
तर मित्रांनो, आता वरती आहे ना इकडे ऊन भरपूर आहे. आणि हे बघा इकडे ना फुलं आहे भरपूर आलेले आहेत. कसं आता पावसाला संपलेला आहे, म्हणजे संपला नाही, थोडा संपत आलेला आहे. आणि थंडीच्या सीझनमध्ये इकडे फुलं येतात, पूर्ण सह्याद्रीमध्ये फुलं असतात. करवीची फुलं जी येतात ती पण 7 वर्षांनी एकदा येतात. तर ह्या ठिकाणी रस्ता आहे, पण बघूया कुठे जातो हा.
श्रेयश, सामान राहू दे तिथंच, ये. इकडे आपल्याला माहिती तर नाही काय ऍक्च्युली. अरे वा, हे बघा ह्या ठिकाणी कसं एकदम सर्कल बनवलेले आहेत.
अजून एक इथं पिण्याची टाकी आहे, पण पाणी खूपच गदूल आहे, पिणे योग्य नाही आहे हे पाणी, त्यामुळे कोणी पाणी पिऊ नका.
म्हणजे श्रेयश,
आणि तिकडे विवेक बघा गेलाय, कुठे गेला. आणि मित्रांनो खाली बघा,
पंख भेटला, मोराचा पंख भेटलेला इकडे.
<laughs> इथं मोर तरी कसं येईल.
नाही रे,
नेचर बघा मित्रांनो, नेचर.
Butterfly butterfly.